Good morning, good morning. घेऊ तुला घेऊ.
तर तुम्हा सगळ्यांनासुद्धा गुड मॉर्निंग. आज आहे तारीख दोन जून, वार आहे रविवार. तर म्हटलं चला व्हिडिओची सुरुवात करूयात. कालचं थोडंसं पालक पनीरचं पीठ होतं, तसेच ताजी कणिक भिजवून घेतली आणि कांदा वगैरे चिरून घेतला, लसूण अद्रक वगैरे वाटून घेतलं. आज जेवणामध्ये जे करायचं होतं त्याची थोडीफार तयारी करून घेतली आणि तोपर्यंत तिला झोक्यामध्ये ठेवलं होतं. तर आज मी करणार आहे एक करी अगदी साध्या पद्धतीने. आणि आता सकाळचे वाजले होते साडेदहा पावणे अकरा काहीतरी. तर आमच्या सगळ्यांचं ना चहा, दूध, कॉफी सगळं घेऊन झालं होतं. माझी आंघोळसुद्धा झाली होती आणि दियांला दिवाबत्तीसुद्धा करून झाली होती. आणि दियांला थोडासा टी व्ही लावून दिला होता, कारण की दियांचा त्याआधीच होमवर्कसुद्धा करून झाला होता. मी शक्यतो दियांकडनं लिहून घेते सकाळीच थोडा वेळ आणि हिला पाळण्यात ठेवलं होतं, पण आता अर्धवट तयारी करून मी तिच्याकडे जात आहे.
दिसली मम्मा? कुठे मम्मा? मम्मा दिसली तुला? हो हो सोनू. चला, भूक लागली ना आता? हं.
तर आमची परी एवढे छान म्हणजे माइलस्टोन तिच्या आता दिसत आहेत, हसते, बोलते, पायांनी सायकल चालवते. तर म्हटलं चला हे रेकॉर्ड करूयात. आणि तसेच एक आजी आहेत आमच्या ओळखीतल्या, तर त्या पण अमेरिकेत राहतात आणि त्यांना परीला पाहायला खूप आवडतं व्हिडिओमध्ये. त्यांनी मला आवर्जून सांगितलं की तू तिच्या क्लिप टाकत जा, मला खूप छान वाटतं. मस्त मी तिच्याशी बोलत होते. तोपर्यंत दियान दादानी बघा आमच्या खेळण्या किती पांगवल्या होत्या. आणि आता जवळपास एक ते दीड तासानंतर मी परत राहिलेलं सगळं करत होते. तर छानपैकी एक करीची भाजी झाली होती, तसेच गरमागरम पोळ्यासुद्धा करून घेतल्या आणि आता जेवणं केली, मुलांना आंघोळी घातल्या आणि आता आम्ही बाहेर कुठेतरी जाणार आहोत, तेव्हा तुम्ही व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्हाला लक्षात आलं असेल तर आम्ही कुठे जातोय तर तुम्ही मला कॉमेंटही करून सांगू शकता. तर कारमध्ये मस्त मुलं बसली होती आणि दियान छान बाहेर पाहून मम्मा बाहेरचं रेकॉर्ड कर असं मला म्हणत होता. तर आम्ही जात आहोत सॅनोजे सिटीकडे.
हॅलो, नमस्कार. तर आज परत एकदा अजून एका पार्कचा ब्लॉग घेऊन मी आली आहे. तर माझ्या तुम्हाला मागे दिसत असेल की इथे एक अ, म्हणजे हेन म्हणा का रूस्टर म्हणा, त्याच्या आकारामधून स्लाइड स्ट्रक्चर किंवा प्ले स्ट्रक्चर बनवलेलं आहे. तर हा पार्क आहे ना, आम्ही इथे दोन तीन वर्षाखाली आलो होतो तेव्हा हा पार्क अ, वेगळा होता आणि आता त्यांनी वेगळा म्हणजे नवीन तयार केला आहे. तर तीन वर्षानंतर आले मी, मला एवढं भारी वाटतंय. दियानला फर्स्ट टाइम घेऊन आलो आणि इतकी लोकं आहेत या पार्कमध्ये आज आलेली. ॲक्च्युली हे फार्म आहे, एका व्यक्तीचं फार्म आहे, तर त्यांनी सिटीला दिलेला आहे. तर हा फा- हा फार्मसुद्धा फ्री आहे. इथे वेगळे वेगळे ॲनिमल्स आहे, छोटे छोटे, म्हणजे पिकॉक आहे अ, किंवा मग अ, How horse आहेत, काऊ आहेत, पिग आहेत, परत रूस्टर आहेत, हेन आहेत. तसे छोटे छोटे पेट ॲनिमल्स पण आहेत आणि काही वेगळे वेगळे ॲनिमल्स पण आहेत. आणि तसेच ना ह्या फार्ममध्ये सगळ्या प्रकारच्या आपल्या फळांच्या बेरीजचे मोस्टली झाडं आहेत लहान मुलांना पाहण्यासाठी. तर त्याचा एक वेगळा सेक्शन आहे. तर दियान आणि अनुरूप जस्ट गेले स्लाइड खेळायला तिकडे आणि मी म्हटलं की चला आपण छोटासा व्हिडिओ करूयात. आणि परीला ना मस्त दूध पिऊ घालूनच आणलं होतं. घरापासून याला एक वीस मिनिट लागले आम्हाला. बारा ते तेरा मैल आहे हा पार्क. पार्कचं नाव आहे इमा फ्रूज फार्म पार्क. आणि खरंच खूप छान वाटतं येऊन, एवढी लहान मुलं खेळत आहेत ना आनंदाने, बघून खरंच खूप छान वाटलं. तुमच्या सगळ्यांसोबत पण शेअर करायची इच्छा झाली. तर मस्त असे काही काही ठिकाणी फुलं आहेत आणि हा भला मोठा असा ना तिकडे पार्क आहे. काही लोक काईट फ्लाय करत आहेत आणि काही लोक पिकनिक करत आहेत. इकडे हा स्विंगचा एरिया आहे, तिकडे एक प्ले स्ट्रक्चर आहे, तिकडे हॉर्सचं हे आहे, बाण आहे. आणि इथे समोर हे एक प्ले स्ट्रक्चर आहे. इथे लहान मुलांचं आहे साईडला. आणि हे वालं जे स्ट्रक्चर आहे ना ते हे असं आहे. ठीक ठिकाणी ना असे कटआउट्स आहेत. नंतर इथे एक स्विंग एरिया आणि पुढे जर गेलात ना तुम्ही तिथे एक ट्रॅक्टर ठेवलेला आहे. तर समोर इकडे वॉशरूम्स वगैरे पण आहेत ह्या पार्कमध्ये व्यवस्थित. इकडे रूस्टर्स आहेत सगळे. इकडे पिकनिक टेबल आहे आणि असं फोटो काढण्यासाठी ठेवलेला आहे. आणि प्लस तिथे एक ट्रॅक्टर ठेवलेला आहे, तर त्या ट्रॅक्टरवर बसून सुद्धा तुम्ही फोटो काढू शकता. आणि तिचं ते हाऊस आहे. तर जेव्हा मी ना अनुरूप आणि मी एकदा आलेलो तेव्हा आम्ही ह्या ट्रॅक्टरवर फोटो काढला होता. परत इथे एक पिगीचा ऍक्च्युली तिकडे ना मागे रूस्टर आहे, तसेच व्हेजिटेबलचं शॉप आहे.
तर
जर सकाळी तुम्ही दहा ते बारा मध्ये आलात ना एवढ्या फ्रेश भाज्या आणि फळं मिळतात. तर आम्ही आज जरा उशिरा आलोय, आत्ता वाजलेत संध्याकाळचे चार साडेचार. तर मग मी तुम्हाला फक्त ह्याच्यासाठी व्हिडिओ करतेय कारण की समोर ना पिकनिकचा एरिया आहे किंवा पार्टीसाठीचा रिझर्वेशन एरिया आहे, तर तोही दाखवते. इतका सुंदर पिकनिक एरिया आहे.
हे एक
परत इथे जे दिसतंय ना ते म्हणजे छोटंसं हॉटेल आहे, कॅफेटेरिया. आधी तरी ते चालू होतं, आता I think ते बंद आहे. तर हे त्यांचं घर आहे आणि पूर्ण त्यांची जागा आहे ज्यां ज्यांनी हे फार्म डोनेट. आणि वैशिष्ट्य म्हणजे ना या फार्ममध्ये खूप जास्त ना हे पण असतात, आपण काय म्हणतो म्हणजे ऑर्गॅनिक आपले एग्ज मिळतात किंवा नॉनव्हेज चिकन वगैरे मिळतं ऑर्गॅनिक काही वेळ काही दिवशी. मला फार आयडिया नाही आहे त्याबद्दल, पण मिळतं असं मी ऐकलेलं आहे. इथे मीटिंग हॉल आहे की जर कोणाला पार्टीसाठी किंवा मीटिंगसाठी काही गेट गेट टुगेदरसाठी काही हॉल वगैरे घ्यायचा असेल तर. तर आता इथे एक पिकनिक एरिया आहे, हा तुम्ही रिझर्व करू शकता. आणि पिकनिकच्या टेबलवरच ना असे चेस पण आहेत बोर्ड की तुम्ही बसून खेळू शकता.
आणि जेव्हा तुम्हाला एखादी पिकनिक करायची असते ना, तर मोस्टली इकडे बार्बिक्यू करण्याची पद्धत आहे. तर इथे तुमचे म्हणजे सगळे पब्लिक जे असेल, आलेली असेल ती बसणार. आणि इथे जे आहे ना हे किचन असतं, म्हणजे तुम्ही ग्रिल करू शकता कोळसा वगैरे टाकून आत. आणि तसंच तुमचं फूड टेबलवर ठेवू शकता. तसंच इथे सिंक आहे, म्हणजे जेव्हा पार्टी करता तेव्हा तुम्ही हात धुवू शकता. तर असा सगळा हा एरिया आहे. आपण चालत गेलो ना पुढे तर इथे सगळे ना वेगवेगळे झाडं आहेत आणि प्रत्येक झाडाच्या खाली ना त्याचं नाव लिहिलेलं आहे की ते झाड कधी लावलेलं आहे किंवा ते कशाचं आहे. तर हे सगळे झाडं आहेत इकडे या साईडला. तर आता मी ना एकटी फार पुढे जाणार नाहीये, कारण की मग दियान पण आहे तिकडे, म्हणून फक्त मी एक कल्पना दिली. भरपूर लांबपर्यंत तिकडे आहे असं. मी ह्यासाठी म्हटलं की मी एकटी पुढे जाणार नाही, कारण की ना दोन दिवसापूर्वी या सिटीमध्ये, म्हणजे हा पार्क ज्या सिटीमध्ये आहे ना, तर तिथे माउंटन लायन सापडले आहेत. त्यामुळे मला थोडंसं ते भीती वाटतंय पुढे जाण्यासाठी. तर आता इकडे जर पुढे गेलं तर हा सगळा ओपन पार्क आहे. मग तुम्ही इकडे तुम्हाला टेंट वगैरे लावून काय पार्टी करू शकता, खेळू शकता. वेगवेगळे ग्रुप बसलेले आहेत. परत तिकडे पण पुढे गेलं तर अजून एक पिकनिक एरिया जो की तुम्ही रिझर्व करू शकता पार्टीसाठी, आणि हॉल आहे. हे जे ट्री आहे ना, तर हे जे अवोकाडो मिळतो इकडे भरपूर प्रमाणात, त्याचं ट्री आहे. आणि इथे अशी खाली त्याची माहिती पण लिहिलेली आहे. आपलं हॉर्सचं बाण पण आहे, परत पोनी पण, म्हणजे जे छोटे हॉर्स असतात ते पण आहेत. तर आता मी त्या साईडला जाऊन बघते, पण बहुतेक ते बंद झालं असेल, कारण की आम्ही संध्याकाळी आलो आहोत. ते दुपारपर्यंत चालू असतं मोस्टली. आणि खरं तर ना मी खूप थकलेली होती, पण डियानचा आता बर्थडे वीक स्टार्ट झालेला आहे. दियानचा लवकरच बर्थडे येणार आहे. तर म्हटलं की दियानला जास्त नाराज करायला नको. आज ॲक्च्युली माझा एक माझी एक मैत्रीण आलेली दुपारी, त्याच्याही थोड्याशा क्लिप आहेत काही, म्हणजे आज जेवणात काय बनवलं होतं वगैरे. तर मग त्याच्या तिच्या मुलासोबत दियान खेळला थोडा वेळ, पण ते अगदी कमी वेळासाठी आले होते म्हणून थोडा रडत होता. मग मी त्याला म्हटलं होतं की आपण जाऊयात. काल शनिवारी तर काही जायला जमलं नाही, म्हटलं आज रविवारी तरी बाहेर पडूच यात. म्हणून मग आता चहा वगैरे घेतला थोडा लवकर. जेवण थोडं उशिराच झालेलं, पण तरी थोडा चहा पिऊन आले, कारण की मला ना सियानाला म्हणजे रात्री माझ्याजवळ झोपते, तिला जागरण होतं, फिडिंग करायला उठते किंवा झोप नीट होत नाहीये, त्यामुळे खूप थकून जाते. पण म्हणलं की चला निघूयात बाहेर आता थोड्या वेळासाठी. जाताना ग्रॉसरी वगैरे पण घेऊन जायची आहे. इथे सँडचं स्ट्रक्चर आहे मुलांसाठी. तर आता मी ना स्ट्रोलर एका हातात घेऊन ढकलतीये, चालते, त्यामुळे मला थोडं थकल्यासारखं होतंय. तर इथे हा सँडचा एरिया आहे, इथे थोडे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स आहेत. आणि आता मी वर आली आहे. I don't know stroller कुठपर्यंत जाईल. इकडे पण लोक पिकनिक करतायत, म्हणजे बसलेत ना. या रूस्टरच्या वर जाऊन ही जी स्लाइड दिसतीये गोलाकार, त्यामध्ये खेळायचं होतं, पण तिथे इतकी गर्दी आहे आणि थोडे मोठे मुलं आहेत, त्यामुळे कदाचित त्याचा नंबर लागत नाही म्हणून चिडत होता असं मला अनुरूप म्हणालाय. आता ते कुठे आहेत मला नाही माहिती.
आणि मुलं छान स्केटिंग वगैरे पण करू शकतात. तर आता पुढे ना हा जो एरिया आहे तो त्यांनी ना मॅट टाकून ठेवली आहे की जेणेकरून मुलं सायकलिंग, स्केटिंगची प्रॅक्टिस करू शकता. आणि हे जे तुम्हाला दिसतंय ना, अ, तिथे हॉर्सचं बाण होतं. तसेच मागे तिकडे व्हेजिटेबल शॉप आहे. म्हणजे जेव्हा मी दोन तीन वर्षाखाली आले तेव्हा मी पूर्ण आतपर्यंत ह्या जिथे शेत दिसतंय ना तिकडे सगळीकडे फिरलेली आहे. पण आता त्यांनी ते बंद केलंय बहुतेक, जास्त लोक येत आहेत म्हणून. बेसिकली हे रूस्टरचं असं आहे आकार. तर मस्तपैकी ना एक गोल माझा राऊंड मारून झाला आणि आता त्यांना शोधते ते दोघं कुठे आहेत, किंवा मग एखादा टेबल पकडते आणि बसते. थोडेसे फ्रुट्स वगैरे आणलेले आहेत संध्याकाळी खाता येईल म्हणून. आता अजून एखादा तास दियान खेळेल असतो, ऐकणार नाही. दिसतोय दियान, त्याचं लक्ष नाहीये, मम्मा त्याला पाहतीये किंवा रेकॉर्ड करतीये, पण तो चाललाय पुढे. आपण दियानलाच रेकॉर्ड करूया तो कुठे जातोय आणि काय खेळतोय. तर इकडे ना असे स्टोन्स वगैरे आहेत जेणेकरून मुलं चढू शकतील वगैरे वर. आणि तिकडून ना आर्टिफिशियल ग्रास आहे ज्याच्यावरनं मुलं स्लाइड करू शकतील. तर मी दियानला म्हटलेलं ह्या स्लाइडवर गर्दी नाहीये, ही खेळ, पण तो म्हणतोय मम्मा ती खूप लहान मुलांची आहे. मी ना फायनली आता एका ठिकाणी बसून घेतलाय टेबल सापडून, कारण की दियान आणि अनुरूप दोघंही आज कुठे आहेत मला कळत नाहीये. ते इतके पटकन कुठेतरी निघून जात आहेत ना, कारण की दियानसाठी हा पार्क नवीन आहे आणि नवीन पार्क म्हणजे त्याला किती खेळू आणि किती नाही असं होतं. तर तो आज एखादा घंटा तरी एवढं खेळेल आणि मग थकल्याशिवाय तो विचारणार नाही मम्मा कुठे आहे म्हणून. आणि मस्त मी वॉक करून आले, आता थोडंसं बसली आहे निवांत एका टेबलवर. हाय दियो, हाय दियान, दियान. सो दियान ऐकत नाही, त्याला ना सगळ्या मोठे मुलं जे करतात ते करायचंय. थोडंसं अवघड आहे त्याच्या एजसाठी, पण तो ऐकतच नाहीये. त्याला तशाच गोष्टी आजकाल आवडायला लागलेल्या आहेत. खूप लहान आहे अजून तो, पण त्याला ना मोठे मुलं जे करतात ते करायचं असते. आता ते वर जाऊन तिकडे बसायचंय वर. झाली झोपा पिल्लू? ए पिल्लू झोप झाली? ए, झोप झाली बेटा? Yeah, she is smiling.
How many months?
Three months old.
Oh, that's cute. Oh.
या गर्ल.
तर इथे ना पार्कमध्ये सगळेच लहान मुलांना खूप छान बोलतात वगैरे, त्यामुळे म्हटलं तिथे बाजूला ज्या आजी बसल्या त्या खूप छान बोलत होत्या. आणि दियांचं सारखं खेळणं चालत होतं, मध्ये मध्ये माझ्याकडे पाहणं चालत होतं. त्या घरामध्ये जाऊन बसला होता. तर तुम्हाला हा पार्क छान आवडला असेल तर मला नक्की छानशी कॉमेंट करून सांगा. आणि खूपच छान वाटतं जेव्हा ही लहान मुलं एवढ्या छानपणे खेळतात. आपण जेव्हा लहान होतो तेव्हा एवढे छान पार्क्स नव्हते, त्यामुळे आपण शक्यतो कधीतरी पार्कमध्ये जायचो. पण अमेरिकेमध्ये एवढी पार्क आहेत ना की रोज वेगवेगळ्या पार्कमध्ये जरी जायचं ठरवलं तरी आपण जाऊ शकू. त्यामुळे मग मुलांना विकेंडला तरी घेऊन जावंच लागतं. दुसरं तर काही फ्रेंड्स किंवा काही परिवार वगैरे तर आपला फॅमिली मेंबर्स तर काही इथे नाही आहेत. त्यामुळे मग पार्कमध्ये मोस्टली आम्ही जात असतो. आणि अनुरूपला म्हटलं तू बस आता, मी त्याला झोका देते. मग तो तिथे बाळाजवळ बसला होता आणि सहज विचार केला की चला तिला पण पाळण्यामध्ये बसूयात.
ती धरतीये बघ.
तर आपण थोडं घाबरतो, पण इकडे ना मु खूप लहान मुलांना बसवतात. आणि आम्ही आज तिला पहिल्यांदा बसवलं तर ती इतकं छान खेळत होती, धरत होती.
तर आज आमची परी ना पहिल्यांदा स्विंग मध्ये बसली आणि तिला खूप छान वाटत होतं. आणि आता दियान खेळतो ना स्विंग, तर ती एवढं छान बघतीये दिवला. Are you enjoying? Hi baby. ए सियाना, परू कुठे? दादा, दादा कुठे? ए सोना. <laughs> लागलीये भूक, त्यामुळे आता मी तिथे साईडला परत बसून घेतलंय. दियान काही ऐकत नाहीये. आधी ठरवलेलं की सगळेच मिळून टेबलवर बसूयात, मग हिला म्हणजे फीड करणार आणि त्याला फ्रुट्स वगैरे खाऊ घालणार, पण तो ऐकतच नाहीये, त्यामुळे मग ते परत खेळायला गेलेत. तर आता आम्ही दोघी इथे बसलेलो आहोत आणि हे दोघं कुठे गेलेत मला माहित नाही. फोन केला तरी उचलत नाहीत, येत नाही, त्यामुळे वाट बघण्यापुढे पर्याय नाहीये. दियान ऐकत नसणार ऑफकोर्स. ते ना तिकडे त्याला दियानला फ्रूट्स ट्री पण बघायचे होते, तर बहुतेक ते त्या साईडला गेलेले आहेत. आणि मी ह्यासाठी चालत नाहीये जास्त. ऑलरेडी मी पूर्ण पार्क फिरून आले, दोन तीन राऊंड मारून आले. आता घरी जाऊन ना मला पहिली गोष्ट तर ग्रॉसरी घ्यायची आहे, मग सगळी ग्रॉसरी क्लीन करा, ती ठेवा व्यवस्थित. परत रात्री पण स्वयंपाक थोडासा करावा म्हणजे करायचा आहे. थोडी भूक लागते लवकरच आणि परत हिला घरी जाऊन घ्या, तिचं कपडे चेंज करा सगळं.
My
But you ate already?
I don't like that.
So दियानी झाडाचे तोडून आणलेत मलबेरी आणि खूप खूप स्वीट असतात. आणि माझ्या मागे लागला अनुरूप आणि दियान की खाऊन बघ.
Yummy. Eat just the red. Yummy. Red is yummy.
<laughs> Anurup मला म्हणला खूप गोड आहे, खूप गोड आहे. <laughs> पण ते गोड नाही अजिबात, आंबट गोड आहे.
लाल बाजू आंबट गोड आहे. इकडचं खा ना, इकडचं मागचं आहे ना लाल एवढं.
हम्म लाल छान आहे, थोडं मस्त आहे पण.
हम्म.
सो मी घरून चेरी स्ट्रॉबेरी आणलेले आहेत, तर आम्ही ते थोडंसं सगळं खात खात आहोत थोडंसं इथे बसून. दियानला म्हणते चल पटकन घरी जा, दियान ऐकत नाहीये. मला म्हणते मम्मा मी आता फ्रुट्स खाणार आणि फ्रुट्स खाऊन परत खेळणार आहे.
तर आत्तापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर तुम्हाला हा व्हिडिओ पाहून वाटत असेल की व्हिडिओ खूप मोठा आहे किंवा मुलांच्या क्लिप आहेत, पण ह्या आठवणी आहेत ज्या की आम्हाला नेहमीसाठीच ठेवायच्या आहेत. आणि दियान आता म्हणतो की तिला पण बसव माझ्यासोबत, ती लहान आहे पण मग काही वेळेस त्याचं पण आम्हाला ऐकावं लागतं, त्यामुळे आम्ही बसवतो. आणि नंतर पुढे इकडे गेलो तर तिला छानसा छोटासा एक मोर दिसला, मग खूप खुश झाला होता दियान. ह्या ठिकाणी ना खूप छोटे छोटे पेट ॲनिमल्स होते, पण तो पार्टच बंद होता, फक्त जाळीतनं त्यांनी ते पाहिलं. आणि आता पुढे दियानला ना वाटतं की मम्मा माझं इथे रेकॉर्ड कर, बघ मी किती मोठी स्लाईड खेळतोय, माझे कझन्स बघतील.
ए, झोपून आलास काय?
तर इथे सगळ्या छोट्या छोट्या क्लिप आहेत ज्या की रेकॉर्ड केलेल्या आहेत. जर तुम्हाला वाटत असेल व्हिडिओ मोठा आहे तर तुम्ही तो पार्ट स्किपसुद्धा करू शकता, पण आमच्या घरचे वगैरे हे व्हिडिओ पाहतातच, त्यामुळे त्यांना ते छानच वाटेल पाहायला, म्हणून तो पार्ट मी Delete नाही केलेला आहे, तो ठेवलेला आहे.
आता सरळ या. Come on Diyan.
आणि दियानसुद्धा टी व्हीवर जेव्हा मी अपलोड करते यूट्यूबवर व्हिडिओ तेव्हा तो पाहून खूप खुश होतो. किंवा मग जर नाही टाकलं तर त्याला असं वाटतं की मम्मा मी इथे स्लाईडवर बसलो होतो, तू माझं रेकॉर्ड का नाही केलं, त्यामुळे मग मी ते ठेवलेलं आहे. आणि एडिटिंग करताना ना खूप जास्त वेळ पण लागतो, जेवढ्या गोष्टी तुम्ही डिलीट कराल, जेवढ्या गोष्टी तुम्ही ॲड कराल ते सगळं करण्यासाठी. तरी पण माझ्या मला जेवढं जमतं तेवढ्या प्रकारे मी व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करते आहे. आणि दियान इतक्या ठिकाणी खेळला होता तर सगळ्या छोट्या छोट्या क्लिप पाहून आम्हालाही खूप छान वाटतं. परत दियानला आता भरपूर गोष्टी कळतात, तर मला म्हणतो की मम्मा माझं ना स्लो मोशनमध्ये व्हिडिओ कर, मी फास्ट येताना व्हिडिओ कर. <laughs> तर मुलांना शक्यतो नाराज करायला मला आवडत नाही, त्यामुळे मग मी त्याचं ऐकत असते. आणि बघा तुम्ही, म्हणजे मी तरी खूप घाबरते बरं का स्लाईड वगैरे खेळायला, पण माझा दियान प्रत्येक स्लाईड खेळतो. अशा तर त्याला असं हे आता उलटं झोपून खेळता येते म्हणून त्याला खूप मजा वाटली. आणि ते तुम्हाला समोर कुत्रा दिसत असेल, डॉग दिसत असेल, तर मी घाबरत होते, पण दियान मात्र अजिबात घाबरला नाही. आणि एकदा दोनदा त्यांनी ना मस्तपैकी म्हणजे ही अशी स्लाईड खेळली उलट्या पद्धतीने, तर मला फार भीती वाटायची, पण मी त्याला म्हणायची की नको रे, तू फ्रूट्स वगैरे खाल्लेत, पण तो म्हणायचा मम्मा don't be scared, काही होत नाही. तर आपलीच मुलं आपल्याला समजवत असतात. आणि आता पुढे परत उतरला स्लाईड खेळून, एवढा थकला होता पण ऐकत नव्हता. थोडं खेळतो मम्मा, मी थोडं खेळतो असं म्हणून तो परत परत खेळत होता. आणि मला मात्र हजार गोष्टी आठवत होत्या की चला पटकन घरी.
मी तुम्हाला सांगितलं होतं की या साईडला काही झाडं आहेत, तर आपलं केळाचं झाड सुद्धा आहे, बनाना इथे आहे. केळीची पानं किती सुंदर आहेत बघा, खूप दिवसानंतर केळीची पानं बघितलं मी. आणि माझ्या आवडीचं फळाचं सुद्धा इथे झाड आहे, म्हणजेच पॉमिग्रेनेट, डाळिंबाचं. तर मला डाळिंब खूप आवडतात, पण भारतातल्या सारखे डाळिंब इथे मिळत नाहीत. थोडे दिवस मिळतात पण त्याची चव वेगळी असते. तर दियानला मी दाखवत होते की हे डाळिंबाचं झाड आहे, पण डाळिंब नाही आहे तिथे लागले. तर खूप झाडं आहेत पण मी खूप कमी रेकॉर्ड केलंय.
दुसरं माझं आवडीचं फळ म्हटलं तर अंजीर. तर इथे अंजीरचं पण हे खूप खूप मोठं झाड आहे, पण अंजीर फार नाही आहेत त्याला, थोडे कमी आहेत सध्या.
तर मग फायनली तिथून निघालो आणि हे दोघं ग्रॉसरी शॉपमध्ये गेले. मी बसले होते कारमध्ये, कारण की थोडंसं परी रडत होती. तर मग तिचं एक क्लिप रेकॉर्ड केली, हसत होती आणि शांत बसली होती. आणि नंतर तिथून आम्ही पुढे बघा कुठे गेलो होतो. तर हो, खूप उशीर झाला होता, त्यामुळे मग आम्ही बाहेरच जेवण केलं. आणि जेवण खरंच खूप छान होतं. गार्लिक नान आणि थोडंसं व्हेज मंचुरियन आणि पनीरची भाजी असंच घेतलं होतं आणि दियांनी फ्राईज घेतल्या होत्या. तर कधी कधी ना असं मस्त आयतं ज ब भलेही ते हेल्दी नसलं तरी पण जेवाय जेवण आयतं मिळतं तेव्हा छानच वाटतं.
आहोत घरी आणि आज जेवण आम्ही थोडं बाहेरच जेवलो, कारण की असंच खावं असं वाटलं तर म्हटलं की खाऊयात. आणि आणि आज ना पूर्ण पूर्ण ग्रॉसरी संपली होती. तर आधीच असं ठरलं होतं की बाबा घरी जाऊन मी पिठलं करणार आहे. थोडा दुपारीच मी भात थोडा जास्त केला होता आणि पोळ्या मात्र येऊन करायच्या होत्या किंवा भाकरी करावं म्हटलं होतं आज. पण मग दियांना <laughs> आजकाल असं वाटतं की मम्मा मला बाहेरचं काहीतरी खायचं आहे, कारण की पार्कमध्ये भरपूर गाड्या वगैरे होते, छोट्या छोट्या गाड्या म्हणजे आईस्क्रीमची वगैरे. तर आम्ही त्याला गाडीवरचं काही घेऊन दिलं नव्हतं, त्यामुळे मग अनुरूप म्हणे की चालेल चल जाऊ दे आजच्या दिवस. परत मस्त एक पनीरची भाजी आणि पोळी असं जेवण करून आलो आणि दियांना फ्राईज घेऊन दिल्या होत्या. तर छान वाटलं बाहेरचं जेवणसुद्धा. म्हणजे आमच्या घराजवळ नवीनच एक हॉटेल ओपन झालं आहे, तर आम्ही तिथे पहिल्यांदा गेलो होतो. तर जेवण खरंच छान होतं आजचं. तर आम्ही छानपैकी ग्रॉसरी घेतली आणि आज भाज्या, आंबे, कैरी सगळंच मिळालं. तर एक शॉर्ट क्लिप पुढे ॲड करणार आहे, काय काय आणलं काय काय नाही. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. तर नॉर्मल ब्लॉग होता, जे काही केलं ते सगळं शेअर केलेलं, पण आजचा पार्क खूप छान होता म्हणून तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करायचा वाटला, कारण की माझ्या पार्कचे व्हिडिओ भारतामध्ये सगळ्यांना आवडतात आणि दियानला ना त्याचे म्हणजे घरचे पण आमच्या सगळे जे बघतात तर त्यांना पण खूप छान वाटतं दियान जेव्हा खेळतो सगळं वगैरे ते पाहून, म्हणून मग ब्लॉग केला होता. तर चला तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून सपोर्ट करा.
तर मागे ना पंधरा दिवसाखाली जेव्हा ग्रॉसरी आणली होती तेव्हा मी कंटाळा केलेला रात्री ठेवण्यासाठी, पण म्हटलं की आज सगळा भाजीपाला निवडून ठेवायचा, कारण की दुसऱ्या दिवशी डबल वेळ लागतो. तर आज जो काही भाजीपाला आणला होता तो पटकन पेपरवर टाकून घेतला, कपडे वगैरे चेंज केले आणि मग सियानाला थोडं पलंगावर खेळायला सोडलं. तर कैरी मिळाली होती, पटकनच मी लोणचंसुद्धा आता करणार आहे, थोडंसं म्हणजे इन्स्टंटवालं. आणि तसेच दोडकी, कद्दू अशा काही भाज्या आणल्या, गव्हाचं पीठ आणलं आणि आंब्याचा ना इथे बॉक्स घ्यावा लागतो. एक एक आंबा मग एक एक डॉलरला मिळतो, पण जर आपण बॉक्स घेतला तर तो स्वस्त पडतो. तर लगेच ना भाज्या ज्या फ्रीजमध्ये ठेवायच्या होत्या त्या पेपर वगैरे लावून छान बॉक्समध्ये भरून ठेवल्या. आणि आज टोमॅटो स्वस्त होते त्यामुळे ते घेऊन आले. आणि मग आता निवांतपणे पेपरवरनं पालक, मेथी आणि कोथिंबीर टाकली होती, तर ती सगळी साफ साफ करायला बसले होते. तर दियानला पण आजकाल मला हेल्प करायला आवडतं किंवा मग आम्ही त्याच्याशी काहीतरी गप्पा मारत वगैरे मी ते करत असते. तर आता भरपूर रात्रीचे माझ्या मते अकरा वगैरे वाजले होते, पण मला ते करणं भाग होतं.
तर कसं वाटलं आमच्या परीचं गाणं ऐकून आणि आजची पार्कमधली काही छानशी फोटोज इथं ठेवलेले आहेत, तर तेही तुम्ही पहा. आणि तसेच आपल्या चॅनलवरनं अमेरिकेमधील अजून दुसरी जी पार्क आहे त्याचे व्हिडिओच्या लिंक आहेत किंवा प्लेलिस्ट आहेत, तर ती पण चेक करा. दुसरे पण पार्क खूप सुंदर आहेत. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची सर्वांची काळजी घ्या.